नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 एप्रिल आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व असते आणि उद्याची येणारी संकष्टी चतुर्थी ही अजूनच विशेष मानली गेली आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा वार बुधवार आणि संकष्टी चतुर्थी एकाच दिवशी आलेली आहे. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने, उपवास केल्याने तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात आणि याच दिवशी उपवासाबरोबर तुम्ही आणखीन काही प्रभावी उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर तुमचे शत्रू तुमच्यापासून दूर होतील आणि तुमच्यासमोर लोटांगण घालतील. त्याचबरोबर तुमचे सर्व कामे पूर्ण होतील, तुमचे अडथळे दूर होतील. तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत असा एक खास आणि सोपा उपाय जो तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय सांगणार आहोत तो उपाय आपल्याला सकाळी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थी. उद्या उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तुमच्या कोणत्याही इच्छा असो पूर्ण होतील. तुमचे आर्थिक समस्या असतील त्या देखील दूर होतील. नोकरीत, व्यवसायात यश येईल. अगदी सोपा उपाय आहे. आपल्याला एका झाडाचे एक पान घरात आणायचे आहे. ते कोणते आहे पुढे बघूयात. हिंदू धर्मात गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं. त्यामुळे कोणतेही शुभ काम सुरू करण्याआधी गणपती बाप्पांचे पूजन केले जाते, त्यानंतर कामाला सुरुवात होते. आणि असे केल्याने आपले कोणतेही शुभ कार्य योग्यरित्या पार पडते, त्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न येत नाहीत. गणपती बाप्पा बुद्धी आणि विज्ञानाचे त्याचबरोबर सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि इच्छापूर्ती देवता म्हणून ओळखले जाते. तर आपल्याला कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे व त्या पानाचं काय करायचं आहे? आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला जातो आणि उद्या बुधवार आहे आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे.
त्यामुळे या दुर्मिळ योगावर तुम्ही जे काही हे प्रभावी उपाय कराल त्याचे निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधीच आपल्याला या एका झाडाचे पान घरी आणायचे आहे. जर तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून काही इच्छा असतील, आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आयुष्यात भरपूर मेहनत घेतो, भरपूर मेहनत घेऊनही यश मिळत नसेल आणि आपल्या कुंडलीमधील काही ग्रह कमकुवत असतील तर आपल्या कष्टांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा व्यवसायात प्रगती होण्यासाठी असेल, त्याचबरोबर मुलांना शाळेमध्ये त्यांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी असेल किंवा तुमच्या अजून कुठल्या इच्छा असतील, घरासाठी असेल, कोणत्याही इच्छा अपूर्ण असतील, कर्जमुक्तीसाठी असेल किंवा धनप्राप्तीसाठी असेल किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल आणि शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला गेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, घरामध्ये नकारात्मकता असेल, सतत चिडचिड भांडण होत असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या vastushasra त काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असे सांगितले गेले आहे आणि या झाडांचे असे काही प्रभावी उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतो. उद्या आलेल्या अशा प्रकारे विशेष तिथीवर आपण या झाडांचे प्रभावी उपाय केलेच पाहिजेत. त्यामुळे त्या झाडातील सकारात्मकता, दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड म्हणजे जास्वंदाचे झाड. जास्वंदाचे फूल हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे या जास्वंदाची पाने देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. असे म्हटले जाते की या जास्वंदाच्या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पांचा वास असतो आणि देवी लक्ष्मी देखील या झाडामध्ये वास करते. जेव्हा आपण जास्वंदाचे एखादे फूल मनोभावे गणपती बाप्पांना अर्पण करतो तेव्हा देखील आपली एखादी इच्छा पूर्ण होत असते, कारण गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल खूप प्रिय आहे. त्यामुळेच जास्वंदाच्या फुलांना आणि पानांना विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला या जास्वंदाच्या झाडाच्या पानाचे उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला जास्वंदाच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान घेताना कुठेही किडलेलं नसावं, पान स्वच्छ हिरवंगार छान पान घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला त्या झाडाची एक काडी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान तुमच्या देवघरासमोर घेऊन यायचं आहे.
उपायाला सुरुवात करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ किंवा हळद टाकायचे आहे, जेणेकरून पूर्ण सात्विकता तयार होते आणि सात्विकतेने तुम्हाला या झाडाचे पान तोडायचे आहे. हे पान घरी घेऊन यायचे आहे आणि गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे. तुमची संपूर्ण देवपूजा आटपून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघरात दिवा प्रज्वलित केलेला असावा, गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आरती केलेली असावी. त्यानंतर या पानाचा उपाय करायला सुरुवात करायची आहे. पान स्वच्छ करून घ्यायचं आहे व ती झाडाची जी काडी घेतलेली आहे त्या काडीने आपल्याला या पानावर, त्याआधी तुम्हाला एक कुंकू घ्यायचं आहे थोडंसं आणि कुंकामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचा गंध तयार करायचा आहे व त्या काडीने आपल्याला त्या पानावर तुमची जी काही इच्छा आहे ती त्या पानावर लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दातच तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. कमीत कमी शब्दात तुमची इच्छा त्यावर तुम्हाला व्यक्त करायची आहे. नोकरी विषय असेल तर नोकरी प्राप्ती, कर्जाविषयी असेल तर कर्जमुक्ती, शत्रूविषयी असेल तर शत्रू सुटका, अशा प्रकारे तुम्हाला त्यावर लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 3 दल किंवा 5 दल असलेल्या दुर्वा तुम्हाला निवडायच्या आहेत. अशा 21 दुर्वांची तुम्हाला जुडी घ्यायची आहे आणि लाल जास्वंदाचे फूल घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळावर थोडेसे हळद आणि कुंकू टाकून त्या तांदूळाच्या तुम्हाला लाल आणि पिवळ्या अक्षता तयार करायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि जवळ ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून त्यानंतर हा उपायाला सुरुवात करायची. मी ज्या पानावर इच्छा लिहिलेली आहे ते पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्या पानावर तुम्हाला 21 दुर्वा ज्या घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहे आणि लाल जास्वंदाचे फूल देखील ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही ज्या अक्षता घेतलेल्या आहेत, तांदूळ घेतलेले आहेत ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. एक अक्षता हातात घ्यायची आहे, म्हणजेच एक तांदूळ हातात घ्यायचा आहे आणि इदम अक्षतम ओम गण गणपतीये नमा हा मंत्र म्हणायचा आणि ती अक्षता त्या पानावरती अर्पण करायची आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपतीये नमा हा मंत्र म्हणून दुसरा तांदूळ देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ मंत्र म्हणून त्या पानावर तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. त्याच्या फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचे आहे आणि त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपतीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावर लिहिलेली आहे ती इच्छा तिथे तुम्हाला सांगायची आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो यासाठी गणपती बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांच्या समोरच ठेवायचे आहे आणि सोबतच दिवा देखील तुम्हाला चालू ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजल्यानंतर बाप्पांसमोरून तुम्हाला ते पान उचलायचे आहे. त्या पानावरती ज्या 21 दुर्वा ठेवलेल्या आहेत त्या दुर्वा, फूल आणि अक्षदा जे आपण अर्पण केलेले आहे ते सगळे पानावरच ठेवायचे आहे आणि सर्व एकत्र गुंडाळून घ्यायचं आहे. त्याला एका धाग्याने बांधून घ्यायचे आहे, म्हणजेच त्या अक्षदा खाली पडणार नाहीत. त्यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे आणि या सर्व वस्तू गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पांसमोर तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा सोपा उपाय तुम्हाला उद्या चतुर्थीला करायचा आहे. उद्याचा अतिशय दुर्मिळ योग असल्याने या दिवशी हा उपाय केल्याने निश्चितच फलित होईल. असे योग क्वचितच येत असतात, त्यामुळे या योगाचा फायदा घेऊन तुम्ही हा उपाय करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तरी हा उपाय करू नका. इतर मुलं आणि सदस्य जे असतील त्यांनी हा उपाय केलेला चालेल, परंतु स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.